I I T रुड़कीचे प्राध्यापक स्पर्श मित्तल यांच्या नेतृत्वाखाली ए आय तंत्रज्ञान विकसित. हे तंत्रज्ञान मोडी लिपीतील मराठी दस्तावेज देवनागरीमध्ये अचूक भाषांतरित करण्यास मदत करणार. पुरंदरचे काँग्रेसचे माजी आमदार संजय जगताप यांचा दोन दिवसांपूर्वी भाजपमध्ये प्रवेश. या प्रवेशावेळी मंचावर मंत्रोच्चार सुरू असल्यानं अनेकांकडून आश्चर्य व्यक्त. पोलिसांवर सरकारचा दबाव, पण चुकीच्या पद्धतीनं काम करणाऱ्यांचे कपडे उतरवल्याशिवाय राहणार नाही, खासदार निलेश लंकेंची प्रतिक्रिया. तर सरकारला वाटत असेल की हम करे सो कायदा, तर हे खपवून घेतलं जाणार नाही, असंही लंकेंनी केलं स्पष्ट. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या आदेशानंतर हिंजवडी गावातील अतिक्रमण हटवलं. पीएमआरडीए कडून तीन दिवसांपूर्वी व्यापाऱ्यांना देण्यात आली होती नोटीस आणि त्यानंतर करण्यात आली अंमलबजावणी. अमरावतीतील उड्डाणपुलांचं काम सात वर्षांपासून अपूर्ण असल्यानं नागपूर खंडपीठाची मोठी कारवाई. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रधान सचिवांना एक लाख रुपयांचा दंड, तर एकतीस डिसेंबर पर्यंत काम पूर्ण करण्याचे आदेश. रत्नागिरीतील लंगर धरणाची गळती वाढली, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. गडचिरोली जिल्ह्यात बावीस जुलैपासून वृक्ष लागवड पंधरवडा साजरा, एक कोटी वृक्ष लागवड करण्याचं उद्दिष्ट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बावीस जुलैला गडचिरोलीतील कोनसरीमध्ये स्टील प्रकल्पाची पायाभरणी करणार, तर आर्यन ग्राइंडिंग प्लांटचंही उद्घाटन करणार. जालन्यातील बदनापूर गावामध्ये कर्जमाफीच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचा रास्ता रोको. कर्जमाफीवर अधिवेशनामध्ये कोणतीही चर्चा झाली नसल्यामुळे तीव्र आंदोलन करणार असल्याचा शेतकऱ्यांचा इशारा. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग जिल्ह्याला आज मुसळधार पावसाचा इशारा, तर मुंबईसह ठाणे, पालघर या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी बरसणार. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.